म्हणजे शून्य चालं ना. पण कालचा श्लोक मी तुम्हाला वाचून दाखवला होता, पूर्णाश्च हं? पूर्णश्च पूर्णमादाय पूर्णमेवा वशिष्यते. पूर्णात पूर्ण मिळवलं आणि त्याच्यातनं तरी पूर्णता, आणि पूर्णातून पूर्ण वजा केलं तरी पूर्ण आहे. इथे शून्यवाद खोडला गेला. पण भगवंताचं वर्णन करण्याकरिता तो शून्यासारखा आहे म्हणणं म्हणजे निरीश्वरवाद नाही. आणि पूर्णातून पूर्ण जरी वगळलं तरी शून्य राहत नाही, पुन्हा पूर्ण आहे. समुद्रातून किती पाणी घेतलं तरी किती घ्या तो पूर्ण आहे, जास्तही होत नाही, कमी होत नाही. पण एक शून्याचा अनुभव समाधीमध्ये येत असतो, पण त्या शून्यामध्ये जाणीव आहे, समजतं. आणि मी शेखरला अनुभव घेत असताना म्हणालो होतो आळंदीमध्ये, अरे बुद्धांनी शून्यवाद हाच तर नाही मांडला की हा शून्य सगळं दिसतंय, सगळं भासतंय, पण जाणीव आहे, कोणीतरी पाहणार आहे, द्रष्टा शिल्लक आहे. शून्य हेही पाहणारा ज्यावेळेस द्रष्टा शिल्लक असतो, त्या शून्य म्हणजे सगळं मायनस कसं तुम्ही करता येईल. म्हणून अनुभव घेणारा सांगू शकतो बुद्धांचा शून्यवाद म्हणजे एक प्रकारे ब्रह्माचं निरूपण आहे, पण त्याच्यामध्ये द्रष्टे पण शिल्लक आहे. हा निरीश्वरवाद होऊ शकत नाही. त्यांनी त्याचं एक अजून जे काही एक्सपान्शन करायला पाहिजे होतं ते झालं नाही. पण अनुभवामध्ये ज्ञानेश्वरांनी देखील काही ठिकाणी शून्य शब्द वापरलाय. बिंदुले, एका बिंदूमधून सृष्टी निर्माण झाली. काय मोजके बिंदुले, एका बिंदूमधून सगळं निर्माण झालंय, म्हणजे शून्यच मांडलंय ना. पण हे शून्य परिपूर्ण शून्य आहे. हे शून्य ज्ञान, बुद्धी, सगळं हे शून्य आहे.
आणखीन एक ओवी.
हा.
तया महाशून्याची या ठाई,
तया महाशून्याची ठाई,
जया आकाशाची ठाव नाही,
जया आकाशाची ठाव नाही, जया महाशून्याची ठाई.
तया
महाशून्यच म्हटलंय ना ज्ञानेश्वरांनी, म्हणजे ज्ञानेश्वर निरीश्वरवादी होते का? ब्रह्माला महाशून्य म्हटलंय तरी परिपूर्ण येतो. हा,
तया तागा लागेल काही बोलाचा
तया तागा लागील काही बोलाचा इया. अरे त्याचं वर्णनच होऊ शकत नाही ज्ञानेश्वर म्हणतात त्या महाशून्याचं. कशाला बोल बोलताय, काय तुम्ही बोलणार? म्हणून हे निरीश्वरवाद निरीश्वरवाद जो मांडलाय हा बरोबर नाही. महावीरांपुढे इंद्र प्रगट होतोय, बुद्धांपुढे इंद्र प्रगट होतोय, अशी वर्णन आहेत. अनेक देवता त्यांच्या आत्मयज्ञामधून आपापला भाग घेऊन जात आहेत अशी वर्णन आहेत. ते निरीश्वरवादी होतील का? पण अनुभवहीन लोकांनी एखाद्या वेळेस एखादी रचना केली तर अर्थाचे अनर्थ होतात. म्हणून बाप्पासाहेब आपल्या अभंगात म्हणतात, आपले गुरु, अनुभवहीन करी संशोधन जडास चेतन दिसेल का? अनुभवहीन करी संशोधन. अनुभवहीन कोणी असेल आणि तो जर संशोधन करीत असेल तर तो जड व्यक्तीला चेतन कसं दिसेल? अनुभव घ्यावा लागेल. आणि मी हे सांगू शकलो नसतो जर मला शून्याचा अनुभव आला नसता तर. आळंदीला बाप्पासाहेबांच्या समाधीच्या ठिकाणी आणि मी शब्दच वापरला, हा हेच तर शून्य नसेल, व्हॅक्यूम असा शब्द वापरला. म्हणजे हे बौद्ध मत हातात भरलेल्या मोडक्या दातासारखे. पण बुद्धांच्या लोकांनी हा जो शून्यवाद मांडला त्याचं विश्लेषण बुद्धांनी जास्त न केल्यामुळे ते प्रचलित रूपाचं भगवान शंकराचार्यांनी खंडन केलं. आणि म्हणून जणू काही ते बौद्ध मत एक तुटलंय, म्हणून गणपतीचा दात तुटला. पण आपलं मत आहे, बौद्ध धर्म आपला आहे. मग सहजे सत्कारवाद तो पद्म कर वरद, धर्म प्रतिष्ठा तो सिद्ध अभयहस्त. भगवान शंकराचार्यांचा अवतार याच्याच करता झाला होता की अर्थाचे अनर्थ केले. तुकाराम म्हणतात माझाही त्याच्यासाठी झालाय. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्द ज्ञाने. आम्ही वैकुंठवासी अभंगामध्ये कॅसेट आहे आपली, म्हटलंय अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्द ज्ञाने, नाश केला शब्द ज्ञानाचा.
शब्दज्ञानाने नाश केला. मग सहजे सत्कारवाद, मग सहजे सत्कारवाद तो पद्मकर वरद. मग बौद्ध मताच्या शून्यवादाचे खंडन झाल्यावर सहज रीतीने वर देण्यासाठी उचललेला हात, भगवान गणपतीचा हात असा आहे. बौद्ध मत खंडन केलंय, एक दात तुटलाय, छोटा आहे ना, आणि मग हात असा केलेला आहे. तो हात म्हणजे सांख्यशास्त्रामध्ये वर्णन केलेला अव्यय ब्रह्माचा किंवा एक ब्रह्माची प्रतिष्ठापना, द्वैताद्वैत नाही, अद्वैत स्थिती, अद्वैत ब्रह्म. हा अभयहस्त म्हणजे हात असा ठेवलेला आहे की अरे निरीश्वरवाद नाही, एकेश्वरवाद, एकच ब्रह्म, इतर देवता नाही. असा जणू काही हात आपल्याला अभय देतोय खंडन केल्यावर. हा सत्कारवाद आहे, सांख्यांचा ब्रह्मविषयक सत्कारवाद होय व धारण करणाऱ्या धर्माची स्थापना करा करणारा अनादिसिद्ध अभय असतोय. धारण करणाऱ्या म्हणजे का निरीश्वरवाद शून्यवाद समोर आला तर निरीश्वरवाद आला तर लोकांची उपासना बंद होईल ना, लोकांच्या उपासना बंद होतील. आणि एकदा उपासना बंद झाल्या काय झालंय आज बौद्ध धर्मीय देशांचं काय झालंय? धर्म आहे पण अर्थ संपलेले आहेत. त्यांनी निरीश्वरवादच घेतला, चीननं तेच घेतला, जपाननी तोच भाग घेतला. बौद्ध धर्म ज्या ज्या देशात आहेत त्यांनी आपल्या देशाशी वैर बांधलंय. धर्मशास्त्राच्या अर्थांचे काही गोष्टी चुकल्या की देश देखील विघातक बनतात. क्रूर बनली ती देश, ईश्वरच नाही. बुद्धांचा हा हेतू होता का? सहज रीतीने वर देण्यासाठी उचललेला हात, आणि म्हणून वर देतोय भगवान गणेश की भिवू नका, माझा अभय आहे. अद्वैत ब्रह्माची प्रतिष्ठापना सांख्यशास्त्राने केली आणि त्याचा अनुभव देण्याकरिता समर्थ आहे मी, असा अभय आपल्याला दिलेला आहे. अनादि सिद्ध धर्माची स्थापना करणारा हात आहे तो, आणि वेळोवेळी धर्माची स्थापना झालेली. देखा विवेक तव सुविमळ, तोची शुंडा दंड सरळ, जेथ परमानंद केवळ महासुखाचा. देखा विवेक तव सुविमळ.
पुन्हा पहिली विवेकाची व्याख्या लिहून ठेवा कुठेतरी. विवेकाचे अर्थ करताना अनेक पैलू येतील, त्याच्यामध्ये हा एक पैलू आहे. देखा विवेक तव सुविमळ, ज्या आत्मरूप गणेशांच्या ठिकाणी केवळ महासुखाचा परमानंद आहे.